नमो भगवते वासुदेवाय नमाधे राधे राधे नमस्कार यूट्यूब फॅमिली आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे कशात मग सगळे मजेतच असाल ना मी आज तुमच्यासाठी भगवद्गीता अध्याय पटन सिरीज घेऊन आले आहे तरी पूर्ण व्हिडिओ पाहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अध्याय पहिला धुतराष्ट्र म्हणाला हे संजया कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूंच्या पुत्रांनी काय केले संजय म्हणाला हे राजन पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढीलप्रमाणे प्रमाणे पुण्यास आरंभ केला हे आचार्य तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा येथे या सेन्यामध्ये भीम आणि अर्जुन यांच्याबरोबरीचे शत्रू शूर आणि महान धनुर्धर आहेत तसेच युयुधान विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धासुद्धा आहेत तेथे श्रेष्ठ शूरवीर आणि बलशाही आणि बलशाली असे दृत दृष्टकेतू चेकितान काशीराज पुरुजित कुंतीभोज आणि शैव्य यांसारखे योद्धे आहेत तेथे पराक्रमी युधामन्यू अत्यंत शक्तिशाली उत्तम मौजा सुभद्रा पुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत हे सर्व योद्धे महारथी लढवये आहेत हे ब्राह्मण श्रेष्ठ तुमच्या माहितीकरता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सैनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो येथे आपण स्वतः भीष्म कर्ण कृप अश्वस्थामा विकर्ण आणि भिरीश्रवा नावाचा पुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत ते सर्व विविध प्रकारांच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुशिक्षित आहोत परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेले पांडवांची शक्ती ही मर्यादित आहे आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध महापराक्रमी आणि सर्व युद्धांमधील अग्रणी अशा भीष्मांनी मोठ्याने सिंहगर्जनेप्रमाणे आपला शंख वाजविला आणि यामुळे दुर्योधन आनंदित झाला त्यानंतर शंख ढोल भिरे नगारे तुतार्या आणि रणशिंगे एकदम वाजवू लागली एकदम वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वानीयुक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजवले भगवान श्रीकृष्णांनी आपला पार्श्वजन्य नावाचा शंख वाजवला अर्जुनाने त्याचा देवदत्त नामक शंख वाजवला आणि अतिदुष्कार कार्य करणाऱ्या विकृदर विमाने आपला पौंड्र नामक शंख वाजवला कुंतीपुत्र राजा युधिष्ठराने आपला अनंत विजयी नावाचा शंख वाजविला त्यानंतर नकुल आणि सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचा शंख वाजविला हे राजन महाधनुर्धन धनुर्धर काशी, काशी नरेश श्रेष्ठ योद्धा शिखंडी धृष्टदुग्न धृष्टरुग्ण विराट अपराजित सात्यकी द्रुपद द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा पुत्र व इतरांनी आपापले शंख वाजवले हा विविध प्रकारांचा शंखनिनाद वाढतच गेला या निनादाने आकाश व पृथ्वीतल धुमधुमन गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांची हृदय विदीर्ण झाली हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वज ध्वजाच्या रथावर आडू आरूड असलेला, दोज, असलेला। पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला हे राजन विवरचनेतील धृतराष्ट्रपुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला अर्जुन म्हणाले हे अच्युत कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन जर म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने इच्छेने प्रेरित झालेल्या आणि ज्यांच्याबरोबर मला या भयंकर शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करावायचा आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन दूतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला खुश करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे संजय म्हणाला हे भरतवंशजा या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम व्रत उभा केला भीष्म द्रोण आणि जगातील सर्व इतर इतर एते जल, एते सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले हे पार्थ येथे जल येथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पहा त्या ठिकाणी दोन्ही पक्षांकडील सैन्यामध्ये आपले वाळवडील आजे शिक्षक मामे भाऊ पुत्र नातवंडे मित्र तसेच सासरे व हितजी हितचिंतक अर्जुनाने पाहिले जेव्हा कुंतीपुत्र पुत्र अर्जुनाने सर्व प्रकारच्या मित्रांना आणि नातेवाईकांना पाहिले तेव्हा तो करुणेने व्याकुळ झाला आणि याप्रमाणे म्हणाला अर्जुन म्हणाला हे कृष्ण या प्रकारे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे स्मूख कोरडे पडले आहे माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत हातातून धनुष्य गोळू लागले आहे आणि त्वचेचा दाह होत आहे मला येथे यापुढे थोडा वेळसुद्धा उभे राहणे शक्य आहे मला स्वतःचाच विसर पडत चालला आहे आणि माझे मन चक्रावून गेले आहे हे केशव हे कृष्णा मला केवळ विपरीत घडण्याचीच लक्षणे दिसत आहेत या युद्धामध्ये माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचे कसे कल्याण होणार आहे हे मला कळत नाही आणि हे कृष्ण त्यापासून प्राप्त होणारे विजय सुख आणि राज्य याची इच्छा देखील मी करू शकत नाही हे गोविंद ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची सुखाची व जीविताची देखील इच्छा करावी ते जर आता या रणांगणावर युद्धाकरिता सज्ज झाले आहेत तर मग आम्हाला या सर्वांचा काय लाभ आहे हे मधुसूदन जेव्हा गुरुजन वडील पुत्र आजे मामे सासरे नातवंडे मेहुने आणि इतर नातलग आपल्या जीवनाचा व संपत्तीचा त्याग करण्यास तयार आहेत आणि माझ्यासमोर उभे आहेत तेव्हा जरी त्यांना मला मारले तरी मी त्यांना मरण्याची इच्छा कशासाठी करावी हे जनार्दन पृथ्वीचं काय तर तिन्ही लोकांच्या राज्याच्या बदल्यातही मी त्यांच्याशी लढण्यास तयार नाही दृतराष्ट्राच्या पुत्रांना मारून आम्ही कोणता आनंद मिळवणार या आतताई आक्रमकांना आम्ही जर ठार मारले तर आम्हालाच आम्हाला पापच लागणार आहे म्हणून धृतराष्ट्रांच्या पुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही हे जनार्दन जरी यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे हे माधव आपल्यालाच नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होऊ हे जनादन जरी लोभाने प्रभावित झालेल्या या लोकांना आपल्या कुटुंबांची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्रांशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरीसुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधांची जाण असताना आम्ही अशा पापकृत्यांमध्ये का सहभागी व्हावे कुळाच्या नाशामुळे शाश्वत शाश्वत वंश परंपरा नष्ट होते आणि यामुळे उर्वरित कुटुंब अधर्म करण्यात गुंतले जाते हे कृष्ण कुळामध्ये जेव्हा अधर्माचे जे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात आणि याप्रमाणे स्त्री जातीचे पतन झाल्यामुळे हे वंशजा हे वंशजा अवांछित संतती उत्पन्न होते अनावश्यक संपत्ती संपत्तीच्या वाढीमुळे कुळ तसेच कुळ परंपरा नष्ट करण्यासाठी निश्चितच नरकमय परिस्थिती निर्माण होते अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते कारण त्यांना अन्न अथवा पिंड आणि जल अर्पणाची क्रिया पूर्णपणे थांबते वंश परंपरा नष्ट करणाऱ्या आणि या प्रकारे अनावश्यक संतती उत्पन्न करणाऱ्या दुष्टकृत्यांमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कल्याणाची सर्व कार्य उद्ध्वस्त होतात हे हे प्रजापालक हे कृष्ण गुरु शिष्य परंपरेद्वारे मी असे ऐकले आहे की कुल परंपरेचा विध्वंस करणारे नरकातच नित्यनिवास करतात अरे काही अरे काही भयंकर पाप करण्यास तयार झालो आहोत ते हे किती चमत्कारिक आहे राज्य सुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त हो झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास तयार झालो आहोत शस्त्रधारी दृतराष्ट्रां धूतराष्ट्रपुत्रांनाही माझ्यासारख्या नि निशस्त्र आणि प्रतिकार न करण्याची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगले होई संजय म्हणाला रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि मनामध्ये अत्यंत शोकाकुल होऊन रथामध्ये खाली बसला या प्रकारे भगवद्गीतेच्या अर्जुन विषाद योग या पहिल्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल राधे राधे